नमस्कार सगळ्यांना. आता आपण दुसरी कविता सुरू करूयात, ज्या कवितेचं नाव आहे रंग. ही सिरीज आपण कालपासून सुरू केली आहे आणि काल आपण आषाढबन नावाची कविता बघितली. तर रंग कवितेचा अर्थ सांगण्याच्या आधी एक आर्टिकल सापडलं मला, तर आपण आधी ते आर्टिकल वाचूयात. काल तसं मी ग्रेस यांच्याविषयी भरपूर माहिती दिली आहे, पण आपण पहिले हे आर्टिकल वाचून घेऊ आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला रंग कवितेचा अर्थ सांगते. तर कवी ग्रेस पत्रकार, लेखक, संपादक व नवकवींच्या दुसऱ्या पिढीतील प्रमुख कवी ग्रेस यांचे आज पुण्यस्मरण. त्यांचे निधन झालं सव्वीस मार्च दोन हजार बारा रोजी. त्यांचे पूर्ण नाव माणिक सीताराम गोडघाटे. त्यांचा जन्म दहा मे एकोणावीसशे सदोतीस रोजी नागपूर येथे झाला. त्यांचे वडील लष्करात होते. त्यांचे लहानपण खडतर होते, कारण त्यांच्या आईचे अकाली निधन त्या कारण त्यांच्या आईचे अकाली निधनाने त्यांच्यावर नोकरी, शिक्षण, घर अशी तिहेरी जबाबदारी पडली. जन्मतः साहित्यिक व अभ्यासू असल्याने त्यांनी एम एमध्ये सुवर्णपदक मिळवले होते. त्यावेळीच त्यांचा अपघात झाला. प्लास्टरमधील हाताने त्यांनी पारितोषिक स्वीकारले होते. त्यांनी त्यांची आई गेली तेव्हा ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता ही कविता लिहिली. वर्ष एकोणावीसशे अठ्ठावन्नपासून गोडघाटे यांनी काव्यलेखनास प्रारंभ केला. त्यांच्या कवी ग्रेस या नावातही एक गोष्ट आहे. ते The Inn of the Sixth Happiness या बोलपटात काम करणाऱ्या इन्ग्रिड बर्गमन अभिनेत्रीच्या अभिनयाने प्रभावित झाले. त्या चित्रपटात इन्ग्रिड संबंधी शी is in Grace असे वाक्य येते. त्यावेळी ती आपल्याला जणू शीळ घालत आहे असे त्यांना वाटले. तेव्हापासून त्यांनी ग्रेस हे नाव धारण केले. हे त्यांनी एका मुलाखतीदरम्यान सांगितले. विदर्भ साहित्य संघाच्या युगवाणी या मुखपत्राचे वर्ष एकोणावीसशे एकाहत्तर ते एकोणावीसशे चौऱ्याहत्तर या काळात ते संपादक होते. वर्ष एकोणावीसशे ब्याऐंशी ते एकोणावीसशे शहाऐंशी या काळात महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे ते सदस्य होते. वर्ष एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये रामदास भटकळ यांचे रायटर्स सेंटर मुंबई या संस्थेच्या संदर्भ या द्वैमासिकाचे संपादन करीत असत. या द्वैमासिकात दिग्गज लेखकांनी लिहिलेल्या लेखांचे संपादन केले होते.
त्यांनी वर्ष एकोणावीसशे सहासष्ट ते एकोणावीसशे अडुसष्ट या कालावधीमध्ये नागपूरच्या धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये अधिव्याख्याता म्हणून काम केले. त्यानंतर वर्ष एकोणावीसशे अडुसष्टपासून ते नागपूरच्याच वसंतराव नाईक समाजविज्ञान संस्थेच्या मॉरिस कॉलेजमध्ये मराठीचे अध्यापन करीत होते. वर्ष एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये ते सेवानिवृत्त झाले. निवृत्तीनंतर वर्ष दोन हजार चारपर्यंत नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठात संशोधन मार्गदर्शक व सौंदर्यशास्त्र या विषयाचे अध्यापक म्हणून त्यांनी काम पाहिले. दिल्लीच्या भारतीय साहित्य अकादमीच्या मराठी सल्लागार समितीचे वर्ष एकोणावीसशे एकाहत्तर ते शहात्तर या काळात ते सदस्य होते. वाऱ्याने हलते रान या ललित लेखसंग्रहासाठी त्यांना दोन हजार बारा सालचा साहित्य अकादमीचा पुरस्कार देण्यात आला. त्यांचे पाच काव्यसंग्रह आणि सात ललित लेखसंग्रह प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या काव्यसंग्रहातील अर्पण पत्रिकेतील काही ओळी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये छापत असत. त्यांनी सुमारे नऊ गीते स्वरबद्ध त्यांची सुमारे नऊ गीते स्वरबद्ध झाली आहेत. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता ही कविता हृदयनाथ मंगेशकर यांनी स्वतः संगीतबद्ध करून गायली आहे. ऐकले नसेल तर यूट्यूबवरती एकदा ऐका ही कवि हे गाणं. तसेच तुला पाहिले मी नदीच्या किनारी ही कविता श्रीधर फडके यांनी संगीतबद्ध करून त्यांनी व सुरेश वाडकर यांनी गायली आहे. ह्या दोन्ही खूप फेमस ही दोन्ही फार फेमस गाणी आहेत त्यांची. आता आपण रंग ही जी दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकाची कविता आहे संध्याकाळच्या कवितामधली, तिचा अर्थ समजून घेऊयात. तर रंग ही जी कविता आहे तर ही एका प्रेयसीने प्रियकराला संबोधून लिहिलेली कविता आहे. म्हणजे लिहिली ग्रेस यांनी आहे पण अशा अर्थाने लिहिली आहे त्यांनी. तर थेंब उणे ऊन माळावर जळे, काचेवर तडे श्रावणाच्या. म्हणजे तुझी आठवण येते तेव्हा जणू थेंबाशिवाय, थेंब उणे ऊन, थेंबाशिवाय आलेले ऊन जसे माळरानावरती जळत असते असं वाटतं. जणू काही श्रावणातल्या लख्ख उन्हाला तडे गेले आहेत असा भास निर्माण होतो. स्तनांवर माझ्या जांभळाची झाक, ओली आणभाक आठवते. म्हणजे जेव्हा ते प्रेमात होते तेव्हा त्यांनी ज्या आणाभाका घेतल्या होत्या तर त्याच्यानंतर तिला गर्भारपण आलं आणि गर्भारपणामध्ये म्हणजे ओले त्यावेळी तिच्या स्तनांना जी आलेली जांभळी झाक आहे आणि त्यावेळी घेतलेल्या आणाभाका किंवा शब्द आहेत त्या तिला आठवत आहेत.
तर अशा पद्धतीचा ह्या कवितेचा अर्थ आहे. पुढची उखाणा नावाची कविता आपण पुढच्या भागात बघूयात. धन्यवाद.